नमस्कार, Leena's Swadisht Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. चवीचा अचूक स्वाद म्हणजे Leena's Swadisht Recipe. आज आपण बघणार आहोत कच्छी दाबेली. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. गरम मसाला, हिंग, जिरं मोहरी, हळद, मीठ आणि साखर आणि ही पुदिन्याची चटणी, टोमॅटो सॉस, हे एवढं सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता आपण हे बटाटे कुचकरून घेऊया. पूर्ण त्याचा लद्दा बनवायचा आहे आपल्याला. बटाटे कुचकरून घ्यायचे, पूर्ण त्याचा एक सुद्धा गुठळी राहिला नाही पाहिजे त्याच्यात. पूर्ण छान त्याचं कुचकरलं गेलं पाहिजे. अशा प्रकारे आपण सगळे आता बटाटे कुचकरून घेऊ. अशा प्रकारे आपण सगळे बटाटे कुचकरून घेतलेत. आता आपण गॅस पेटूया. कढईमध्ये तेल टाकलेलंच आहे. तेल तापलं की पहिल्यांदा आपण हे शेंगदाणे तळून घ्यायचे. हे शेंगदाणे पहिल्यांदा तळून घ्यायचे, ते काढून घ्यायचे, मग फोडणी घालायची भाजीला. तेल तापतंय आपलं, आपलं तेल तापलंय. आता आपण शेंगदाणे टाकून घेऊया आणि ते तळून घेऊ. छान खरपूस तळायचे. शेंगदाणे छान आपण खरपूस तळून घेऊया. शेंगदाणे आपले छान खरपूस तळून झालेत. आता आपण ते काढून घेऊया. असं तेल निथळून सगळे शेंगदाणे आपण आता काढून घ्यायचे. सगळे शेंगदाणे आपण आता तळून घेतले, ते सगळे काढले तेल निथळून. आता आपण भाजीला फोडणी घालूया. जिरं मोहरी टाकली, जिरं मोहरी तडतडली. आता आपण हिंग टाकायचा, हळद टाकायची, तिखट, गरम मसाला, आता मीठ टाकायचं, म्हणजे तेलाचा ताप कमी होईल, आपलं तिखट जळणार नाही. आता आपण टाकायचे बटाटे. आता आपण हे बाजूला तिखट टाकले ना, आता हे बटाट्याचा गोळा टाकलाय. आता आपण पटकन त्याला तेलात तळून घेऊया आणि आता बटाटे पण हे करूया. आता सगळेच बटाटे टाकूया.
आपलं तिखट आणि गरम मसाला जळला पण नाही आणि छान तेलात तळला गेला. आता आपण हे सगळं छान कालवून घेऊया. मी तिखट आणि काळा मसाला बाजूला टाकला होता, का तर ते तेलात टाकला असता तर तो जळून गेला असता. मग आपण तेलात मीठ टाकलं आणि थोडासा बटाट्याचा गोळा टाकला आणि मग नंतर तो मसाला तेलात छान तळून घेतला, म्हणजे तो मसाला जळला नाही आपला. आता आपण हे छान परतून घेऊया आणि याच्यात आपल्याला साखर पण टाकायची. आता मी 2 चमचे साखर टाकली आहे याच्यात. आता आपण छान सगळं चाळून घेऊया. हा मसाला आपण सगळा छान कालवून घेतलाय. आता याला एक वाफ आणूया आपण, म्हणजे भाजी टिकते ती, म्हणजे दुसऱ्या दिवशी जरी भाजी राहिली तरी ती टिकेल. त्याला छान वाफ आणून घेऊया आपण. मंद गॅस ठेवून आपण आता भाजीला वाफ आणून घेऊया, म्हणजे ती दुसऱ्या दिवशी छान टिकेल. आता आपण झाकण काढूया. बघा छान वाफ आली आहे, हे बघा. आता आपण ही भाजी ताटात काढून घेऊया ही, आणि इथे तवा तापायला ठेवूया. आता आपण ही भाजी काढून घ्यायची. आणि ते ठेलेवाले कसे मस्त त्याच्यावर शेंगदाणे, डाळिंब सगळं टाकतात, तसं आपण सगळं कोथिंबीर सगळं टाकून घेऊया. गुजरातमध्ये कच्छ आहे, तिथला हा प्रकार आहे म्हणून याला कच्छी दाबेली असं म्हणतात. आता आपण याच्यावरती छान शेंगदाणे टाकूया तळलेले. खाताना खूपच भारी लागतं. शेंगदाणे कुरकुरीत, मध्येच डाळिंबाचा दाणा, डाळिंबाच्या दाण्याची आंबट गोड चव. आता मस्त डाळिंबाचे दाणे टाकून घेऊया आपण. आता छान त्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया. याच्यावरती छान शेव टाकून घेऊया.
किती भारी दिसतंय बघा, कलरच कलर, छान छान. आता आपण गॅस पेटवू आणि त्याच्यावरती तवा तापायला ठेवलाय. आता हा पाव कसा कापायचा, आपण पावभाजी वगैरे करतो तेव्हा वडा पावला असं डायरेक्ट असं करतो, असं नाही करायचा. हा फक्त त्रिकोणात कापायचा. बघा, दोन बाजू बंद, दोन बाजू उघड्या, अशा पद्धतीने कापायचा. आता आपण मस्तपैकी असं पावात भरून घेऊया. आपण गाड्यावर खातो त्याच्यात जास्त भाजी नसते भरलेली, आपण घरी बनवतो तर छान मस्तपैकी भरपूर भाजी भरायची आणि छानपैकी आता त्याला आपण बटरवरती भाजून घ्यायचंय. बटर टाकून घ्यायचं आणि आपण हे दाबेली छान भाजून घ्यायची बटरवरती. आपल्याला दोघीकडनं छान शेकायचे ते, वरतून पण आपण बटर लावून घ्या. छान आहे बघा, खरपूस झालंय. आता आपण उलट करून घेऊया. छान दाबेली शेकली गेली आहे. आता आपण ती खाण्यासाठी घेऊया.
अशा प्रकारे आपली दाबेली तयार झाली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कशी बनवतात दाबेली ते पण सांगा. ही पुदिन्याची चटणी आहे. कोथिंबीर, मिरची, पुदिना, आलं, जिरं आणि लिंबू पिळायचं, मीठ टाकायचं, अशी ही पुदिन्याची चटणी आहे. आणि तुम्हाला बघायचीच असेल पुदिन्याची चटणी तर आपली रील आहे, त्याच्यात पुदिन्याची चटणी कशी बनवतात ते पण दाखवलं आहे, तर तुम्ही रील बघू शकता. यूट्यूबला शॉर्ट्स पण आहेत आणि इंस्टाला रील पण आहे. आणि आपल्याकडे तर खूप पाहुणे वगैरे येणार असतील तर काय करायचं, आधी जेव्हा वेळ असतो तेव्हा हे असं सगळं भाजी वगैरे पावात भाजी भरून ठेवून द्यायची, काही पाव, आणि मस्त पटापट शेकायचे, म्हणजे आपली पण फजिती होत नाही. आता मी हे सगळे पाव शेकणार आहे. चला तर मग खायला कशी झाली दाबेली बघूया. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा. आता आपण भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, छान छान रेसिपीजमध्ये. Bye bye.